कोरटकरचा कोल्हापुरातील मुक्काम वाढलेला आहे. प्रशांत कोरटकर याला तीन दिवसाची पोलीस कोठडी. कोल्हापूर पोलिसांकडून सात दिवसाची पोलीस कोठडी मागण्यात आलेली होती, परंतु न्यायाधीश एस एस तट यांनी हा निर्णय दिलेला आहे. कोरटकर यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आलेली आहे. कोर्टाच्या आवारात प्रशांत कोरटकर यांना चप्पल फेकून मारण्याचा प्रयत्न देखील जमावाने केलेला आहे. कोरटकर याला कोर्टातनं पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना जमलेल्या जमावाने कोरटकरला कोल्हापुरी चपलांचा प्रसाद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जयदीप शेळके आणि उदय लाड यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा जयकार करत प्रशांत कोरटकर याला चपला फेकून मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी तसेच छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. कोरटकर याला न्यायालयामध्ये हजर केले असताना अठ्ठावीस मार्चपर्यंतची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. प्रशांत कोरटकर याला जुना राजवाडा पोलिसांच्या पथकाने काल सोमवारी दुपारी तेलंगणातून अटक केले होते.
तो छत्रपती शिवरायांना बोलतो, त्याला सो कोणत्या परिस्थितीत सोडलं जाणार नाही. त्याला कोल्हापुरी काय असतात आणि काय महाराष्ट्रांना बोलले, महाराष्ट्र काय करतोय तो मी त्याला दाखवतो. उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. अरे सोडा, थांबा थांबा थांबा, माझे कपडे सोडा ना रे, हात धरा की कपडे सोडा की.
मोबाईल, अरे मोबाईल.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी.
ए मयुरदा बस, ए मयुरदा चप्पल आणि इकडे चप्पल चप्पल खाली टाक, चप्पल खाली
चप्पल घ्या की, चप्पल दादा, हो दादा, हो चप्पल द्या,
चप्पल दे.
चप्पल घालायला पाहिजे. खाली ठेवा.
ए, ये ना.